सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं जान्हवी चव्हाण ब्लॉग्समध्ये. तर आज श्रीवर्धनला जात आहे फिरायला. सो दादा, दीदी, मी वगैरे सर्व आहोत. म्हणजे सर्व म्हणजे आम्ही चार जणच आहोत. माझी गाडी आणि दीदीची गाडी घेऊन जात आहोत. तर चला निघूयात श्रीवर्धन. घेतलेले आहे दोन. हाय कर.
हाय कर, बाय.
<laughs> चलो, let's go. Bye bye.
Bye bye, जाओ.
Bye bye. साईनगरच्या साईडने आलेलो आहोत, कारण की त्या साईडला पोलीस असतात म्हणून. हमरा कॉलेज, साबळे कॉलेज.
पोलिसांना कशा सांग.
लेफ्ट कसा? तर गाईज, आता आम्ही इथे श्रीवर्धनला पोहोचलेलो आहोत. सोमजाई देवी मंदिर आहे इकडे, आम्ही थांबलेलो आहोत. पुढे बीचचा किनारा आहे, तिकडे जाणार आहोत. तर दादा, कसं वाटतंय तुला गाडी चालवून?
डोळे दुखते.
कंटाळा आला?
ना.
हा?
गाडी चालवतो असा कंटाळा.
तू तो मुंबई घूमने जाता है गाडी लेकर. तर चला गाईज, दर्शन घेऊयात. ते कॅमेरा अलाउड आहे का बघू पहिले. हा तबला बघा गाईज, कसला भारी आहे.
कशी बावळट आहे ना, तिथे नाही ठेवलं.
जय बजरंगबली. कुठला?
ते स्टार्टिंगला होते ते काय?
मला वाटलं आता भाजीच्या दुकानात टाकते गाडी.
<laughs> तर आता इथून आम्ही निघत आहोत. शूज काढा. चलो चलो, सनसेट मिस हो जाएगा. हिचा नकरा बघा, तर आधीच लेट
तुझ्या बॅगेत जागा नाही का तुझ्या साडी ह्याच्यात जागा नाही का?
नाही आहे.
माझी बॅग कशी ठेवणार?
तर हेल्मेटची सुरक्षा आम्ही करत असताना लागते काय?
नाही लागणार बाबा, कसं लागत
आम्ही पोहोचलेलो आहोत. चले जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है. 1.5 तासाने आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आता सो व्ह्यू दाखवते तुम्हाला. गाईज, व्ह्यू बघा, व्ह्यूचा आनंद घ्या. इकडे भरपूर पब्लिक आहे, पण ह्या साईडला कोणच नाही. खूप खूप भारी असलं वाटतंय ना इथे. हा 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 हा, एक भारी वाटतंय, भारी वाटतंय. इथे दादा दीदी बसलेत, नुसते व्ह्यूचा आनंद घेत आहेत. सो गाईज, आता आम्ही इथे फोटो वगैरे काढलेले आहेत माझ्या भावानी, माझे, मी पण काढले त्याचे. आता इथला आम्ही जात आहोत घरी. थोडं काहीतरी खाऊ आणि जाऊयात घरी.
हो.
भारी वाटतंय ना दादा? कसं वाटतंय तुला समुद्र किनारी?
आहे.
माणूस असता <laughs>
पोरगी पाहिजे होती त्याला. <laughs> बडे तेज हो रे ओ बेटे. मामीनच नाव सांगते ना, असं बोलवतात.
हो.
पोरगी पाहिजे होती काय? बर. तर इथला व्ह्यू तुम्हाला एकदा शेवटचा दाखवते बघा. Janhavi Chavan vlog. ही बघा खेकडा. इकडे बघा असं आहे सर्व व्यायामाचं. आणि ते I love नाही, सॉरी, <laughs> श्रीवर्धन. का आला?
काय नरम पण झालं ते. कशाला घेऊन ठेवला? कोणी सांगितलेलं घेऊन?
ऑर्डर दिली मग तुम्ही कल्टी मारला, मी काय करणार?
मी सांगितलेलं तुला हे घ्यायला मला.
कशाला भांडताय? खा गप. <laughs>
हे मग
दे मग. काय
एक दिवस येऊ नाईटला.
नाईटला येऊ. खर्च तू कर, खर्च तू कर.
हा भेल खायला पैसे नाही ते बघ त्याने भरलं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
<laughs> विचारा माझा बाबा.
नको ना.
तर गाईज आता व्हिडिओ काढायला भेटतीन का नाही माहिती नाही, कारण की चार्जिंग आमचे आले 10%वरती.
चार्जिंग.
USB cable भेटते का बघू. पॉवर बँक आणले पण आयफोनची केबल त्याला कनेक्टच होत नाहीये, C to iPhone. तर USB cable कुठे भेटते ते बघू आणि स्वस्त असली तर घेऊ, कारण की थोड्याशा यूजसाठी पैसे कशाला वेस्ट करायचे. सो बघू कुठे भेटते का, भेटली तर ब्लॉग कंटिन्यू करेल, नाही तर आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटू. 5% चार्जिंग आहे. चलो बाय, निघूयात. सो गाईज आता माणगावला पोहोचले. माणगाववरून जाते आता घरी. पार्सल घेतले. इथं फालुदा घेण्यावरून भांडणं चालू आहे.
चले आपली गाडी काढ, घरी जाऊन झोपतो तरी.
नको, नाही तर काय.
कोणी दादा एवढा कंजूसगिरी नाही करायची.
नाही पैसा
160 रुपये फक्त तुला फोडणी आहे. ब दीदीनी 300चा पेट्रोल टाकला, मनीषनी 100चा
मी काय त्याला बोलते 400 रुपये देते
450.
पेट्रोल टाकून प्लस खायचा कितीचा, खायचा खर्च किती केलास?
450 ना. मनीष त्याला देत ना 40 रुपये त्याला भेलचे.
100%.
मग
450 कसलं 40 रुपये ते भेलचे.
मग
10 रुपये वाढवतोय.
अरे 10 रुपये वाढवतोस.
हे बघा इज्जत.
440. नको तुझं 10 रुपये.
तुमच्या काय बनणार मग ते खाय खाय आहे मग.
ए
जर तुमच्या हेल्मेट चालून तुम्ही जेवता मस्त आरामात.
कुठे जेवतोस? त्यांच्यात जेवतोस जाऊन.
तेव्हा तिकडे
ए दादा 160 रुपयाचीच फोडणी आहे तुला.
ए लवकर बघ.
मग हिने काहीच नाही दिलाय.
काय मी 300 रुपयाचा पेट्रोल टाकलाय.
अरे ते तुमच्या गाडी येतो, आमच्या गाडीत पण 300 रुपयाचा पेट्रोल टाकाय.
हा मग बरोबर आहे.
फक्त मनीषनेच केलाय. मग तुम्ही
मग
मग तू काय केलंय?
दोघा जण फालुदा काढा चला.
ए थांब थांब, ए ऐक,
पालू तू काय केलास? तू काय केलास?
मी पेट्रोल देणार आहे त्याला, 300 रुपये देणार आहे ना पेट्रोलचे.
मग ते तुझ्या गाडीतले, ते तुझ्या गाडीतले.
तुझ्या गाडीत नाही.
आता बोल, आता बोल, आता बोल. आमच्या गाडीतले, आमच्या गाडीतले. <laughs> मनीष खरंच गेला तिथे जेवायला.
हे लवकर बघा, लवकर लवकर बघा. मी आता सांग.
तू पण जा जेवायला तिथे बुजगाव ना. ए लवकर बघा नाही तर इज्जतीत चला घरी.
माझे पैसे नाहीत बाबा, मला परत द्यायला लागतील पण तुला.
अरे कुठं नेशील एवढा पैसा?
अरे पण मी देणार ना तुला 300 रुपये, असं 400 रुपये देणारच आहे ना मी तुला, आणि मनीष देणार आहे ना तुला.
440. तिला बोल 440.
440. बघ ये लवकर बघ.
अहो तर माझं नाही बाबा, एकूण एक रुपयाचा हिसाब द्यायला लागतो मला. आता ऑनलाईन तुझ्याकडे नाही म्हणून ते मला करायला लागतंय.
मनीष जेवायला बसला.
या मनीषचा एक निराला असतो.
दादा
तुमचं जाऊ दे. 1 2 3 4 5 6.
दादावाले आईस्क्रीम का?
हा मनीष दिलदार झाला. घे चल.
बाई सहा फालुदा द्या.
कुठले कुठले फ्लेवर आहेत?
4 4 4 8 4 3 12 4 16 4 5 20 4 4 24.
मी देतो तुला, मी देईल तुला.
24 म्हणजे किती झाले?
200.
240 रुपयाच्या वरती नाही भरू शकत नाही.
नको भरू.
हाँ ए भैया कितने कौन से कौन से फ्लेवर है?
फालुदा आता खत्म है ताई.
तो
मग काय थांब, पहिलं मला हे करू दे, पे करू दे, चार्जिंग नाही माझ्याला.
आइसक्रीम है, आइसक्रीम और कुल्फी है.
आईस्क्रीम आणि कुल्फी
40 रुपये ना हाफ
फालुदा सब ले लो.
फालुदा
काहीच नाही आहे.
चल मग.
मगाचपासून फालुदासाठी भांडतय.
नको, आईस्क्रीम घे, आईस्क्रीम घे मग.
फालुद्यासाठी भांडतोय.
आईस्क्रीम नाही रे चांगली.
आइसक्रीम है, कुल्फी है.
कोणता कोणता फ्लेवर आहे?
आइसक्रीम ना पान मसाला है, चॉकलेट है, मावा है, वेनिला है.
हा
कितने कितने वाला है?
20 का एक है.
ला 20 का 6 दे दो. खाएगा और खाए.
नाही, आणि मला कुल्फी द्या.
मला चॉकलेट कोण?
जे ड्रायफ्रूट वाले कुल्फी असते ना ती द्या.
मला चॉकलेट वाला चॉकलेट.
आईस्क्रीम, एक चॉकलेट आईस्क्रीम द्या.
Ice cream, ice cream.
मगाचपासून फालुदासाठी भांडतायत.
कब पे देऊ?
का ह?
मला कॅन्डी द्या आणि कप मध्ये पाहिजे ना का कोन मध्ये?
कोण मध्ये, कप मध्ये कसा भेटतो?
अरे कप मध्ये भेटतो ते स्कूप. स्कूप भेटतात.
हा, कप मधला चालेल.
कप मधलं द्या.
किती?
एक चॉकलेट द्या. शुभम तुला
तुला चॉकलेट?
चॉकलेट दोन. तुला मनीष?
चॉकलेट.
काय पण दे, लवकर दे.
एक काम कर, दोन चॉकलेट द्या आणि तीन व्हॅनिला द्या.
तीन वेनेला चार, सहा पाहिजेत.
एक, दोन, तीन.
तू?
माझं कॅन्डी आहे.
काय हिचं काय गारटलेत गडी सर्वे.
नाही बा, मी नाही खाणार.
आई बा.
ये म्हणे, हे बघ.
ड्रायफ्रूट वाले आहे ना?
हा.
हे माझं दे.
दे, राहू दे.
नाही नाही, घे घे, राहू दे.
राहू दे
अरे नाही,
आता बघ, आता देतय
रे.
राहू दे, इथं ते कॅश राहिले ते माझ्याकडं.
तर, आता देतय तर घेत नाही बघ.
ते राहत नाही मग ते, बाकी काय नाही.
अभी देऊ ना का बाबू?
हाँ,
कोण का डब्बी?
दोन डब्बीमध्ये द्या दोन चॉकलेट.
हा हा, पैसे निघाले, 100 रुपये निघाले भावाकडून. चला, बस झालं.
बस झालं
म्हणजे दादानी खर्च केला आईस्क्रीमचा.
सगळा मग.
बोलून बोलून केला ना हो पोरग्यानी. बोबडी इथं बोलते तरी
कितना हुआ जल्दी बोलो.
दो व्हॅनिला ना,
पण आईस्क्रीम खायचे
हाँ
एक चॉकलेट
ना.
अरे माझा फालुदा नाही भेटला तर.
हाँ, बस.
और बस.
तुझा फालुदा
हे किती झालं मग?
अरे म्हणजे फालुदा नाही भेटला.
ये किती? एक, दोन, तीन, छे पाहिजे, छे.
छे पाहिजे.
पार्सल ना,
ना पाच. अरे मी हे घेतलाय.
पाच पाच नाही,
पार्सल ना.
पाच नाही,
पार्सल नाही.
खायला द्या.
खायला खायला.
किती ना?
हाँ हाँ
दो, तीन,
दे दोन चॉकलेट दे.
हे किती वाले आहेत?
तीस.
हा बस.
दोन चॉकलेट आहेत ना हे?
हा, चॉकलेट आहे.
हाँ,
आणि हे चॉकलेट आहेत,
नाही, काजू.
चॉकलेट,
हे चॉकलेट आहेत आणि ते बटरस्कॉच हे आहेत, वेनेला आहेत.
अरे हे चॉकलेट आहे.
हे घेतलं.
आता चार झाले ना? और दो
चॉकलेट दो ना.
दोन चॉकलेट आणि बटरस्कॉच हे वाले ना तीन द्या.
दो दे दो चॉकलेट.
बाल्टर को ये
हा दे मला खायला.
हाँ, बाल्टर को
हा बरोबर.
बघू दे, खोल कसं आहे टेस्ट.
हा द्या त्यांना दोन दोन.
इतनी चार पाँच है.
टेस्ट बीट नाही.
बघू दे ना 10 मिनिट.
अहो, बर्फ भरून दिले त्यांनी.
एक, दो, तीन, चार, पाँच हो गए, और एक चाहिए.
नको मला.
मनीषला नको.
त्या
नाही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
आ मनीष हा बघ ना यार तुला आहे.
जा बघ.
हाँ बस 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 बस.
नहीं नहीं, बस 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 बस.
बस बस बस.
खायला
कितना हुआ चीचा?
पाँच है ना कि छः?
छः छः.
ये पाच लिया और ये एक, मतलब छह हो गया अब टोटल.
छः हो गए, 5 15 और 8 180.
180 ना?
कितना हुआ चचा?
12 होत आहेत.
चिचा
अरे नाही सर्व 200.
अमन घे भाई, ये बाबू अमन घे.
चलो, 100 रुपया ले, 80 रुपया गूगल पे करता हूँ.
180 जास्त वाटतंय रे.
दाखव कशी आहे.
अब 20, 40, 50, 60, 70, 80.
हे चमचा दे. हा मग बरोबर झाले. मग तू गुगल पे काय करतोयस?
बरोबर आहे.
कितना हुआ चीचा? 20
30चा आहे ना?
30चा आहे.
5 3 15 और 16, 17, 18, 180.
दुकान चार बेसा, 15 चार बेसा, बेचार 10, 11, 12, 13, 130.
130 हुआ चीचा.
ये 5 हुआ है कब?
पाँच कैसे हुआ?
फिर
दो लिया, ये दो और ये तीन.
हे एक दो
अब कब के ना हो रहे हैं?
है देखो, है मेरे हाथ में दो है और तीन और है चार पाँच.
इथं दोन आहेत.
पाँच पाँच का कितना हुआ?
5 तो हो गया, कब हो गए?
100 हुआ.
100 हुआ
हाँ, 100 और
100 30.
और ये 30, 130.
तो दे ये
30 रुपये ऑनलाईन कर.
असं करतोस ना.
चिच्च्या.
इथं माझ्या मुलाने बघ
अच्छा, अभी मेरे को घंटे का
नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं रे.
30. ए त्यांना हे दे, चम्मच दे त्यांना. आणि हे दोन चम्मच और चम्मच दे दो.
किती? दोन
मी एकच घेतलाय चम्मच.
अजून दोन
दो
हा बघ
चम्मच.
एक
अजून दोन, अजून दोन. हा.
चिच्चा.
तीन मारना.
तो खा ना, तुझी खा ना गप्प दादा.
5 तो कप है और एक
मार.
नाही
फक्त मी व्हॅनिला ही
कुल्फी है.
मनीषची आहे
5 का 100 और 100.
व्हॅनिला मनीष.
चॉकलेट.
हे काय चांगलं आहे
दाखव ही कशी आहे.
तो चलो आईस्क्रीम खाऊन भेटूयात.
दाखव ही कशी आहे.
चांगली आहे,
म्हणून एक पहिले विचार किती झालं बाबा, बघू दे माझा
मस्त आहे. काय तुझी पण दे मला, तुझी पण दे एक मला.
माझा मागा येऊ नको. बर्फ आहे रे,
गप चॉकलेट घेतली.
औषध वाटते.
ही पानचट आहे. हट.
हा राडे आहे, याला कोण माया नको.
हा पल्लू ताई सारखा आहे ना,
<laughs> माझी घेतोय बघ.
हा
पल्लू ताई सारखा ना.
हा राडे.
अरे मी दिलं.
आता घरी आले, जेवून घेते. गाईज तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या ब्लॉगला. Thank you.